नमस्कार, मी दीपाली, balvishwa Marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. जेव्हा जेव्हा मी चॅनलवरती काही केळी असणाऱ्या रेसिपी शेअर करत असते किंवा बाळाला केळी देण्याबद्दल सजेस्ट करते तर त्यावेळी तुमच्या बऱ्याचदा कमेंट येतात की आमच्या बाळाला केळी दिल्यानंतर सर्दी कफ खोकला होतो किंवा बाळाला केळी दिल्यानंतर सर्दी कफ खोकला तर होणार नाही ना, बाळाला पोटातलं तर येणार नाही ना, किंवा बाळासाठी ते त्रासदायक तरी ठरणार नाही ना. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्या या प्रश्नांची सविस्तर उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की लहान बाळाला किंवा लहान मुलांना केळी दिल्यानंतर जर सर्दी कफ खोकला होत असेल तर त्यामागची काय काय कारणं आहेत, कोणत्या गोष्टी तुम्हाला विशेषतः लक्षात घ्यायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी टाळणं अपेक्षित आहे. सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचा अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. लहान बाळासाठी किंवा लहान मुलांसाठी बाळाच्या वजन वाढीसाठी, बाळाच्या सर्वांगीण विकासासाठी, बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी आणि बाळाच्या स्मूथ अशा डायजेशनसाठी केळी हे सर्वात उत्तम असं फळ आहे. शिवाय सर्वत्र हे उपलब्ध असतं, स्वस्तही असतं, सर्व ऋतूमध्ये हे येतं, त्यामुळे केळी तुम्ही आरामामध्ये लहान मुलांना देऊ शकता. शिवाय बाळाला सुद्धा ते आवडतं, कारण याची एक स्वीट टेस्ट आहे, स्मूथ असं टेक्स्चर आहे. पण केळीबद्दलचे हे जे काही गैरसमज आहेत की बाळाला केळी दिल्यानंतर सर्दी कफ खोकला होतो, यामुळे बऱ्याचदा आपण बाळाला केळी देणं हे अवॉइड करतो. अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्यामुळे बाळाला केळी दिल्यानंतर सर्दी कफ खोकला होतो? तसं पाहायला गेलं तर केळीमध्ये खूप साऱ्या अँटीऑक्सिडंटल अशा प्रॉपर्टीज आहेत की ज्यामुळे बाळाला होणारे हे जे काही व्हायरल इन्फेक्शन्स आहेत, म्हणजे जसं की सर्दी कफ खोकला आहे किंवा इतर जे छोटे मोठे आजार बाळाला होतात, तर त्यापासून बाळाचं प्रोटेक्शन होतं. बाळाची इम्युनिटी किंवा रोगप्रतिकारक शक्ती आहे ही बूस्ट व्हायला, ती चांगल्या प्रकारे स्ट्रॉंग व्हायला मदत होते जर तुम्ही रेग्युलरली बाळाला बाळाच्या वयानुसार केळी देत असाल तर. पण इन केस बाळाला केळी देत असताना तुम्ही काही चुका करत असाल, काही मिस्टेक्स तुमच्या हातून होत असतील किंवा काही विशेष काळजी तुम्ही जर घेत नसाल तर अशा वेळी मात्र बाळाला पोटामधलं येणं ज्याला आपण म्हणतो किंवा बाळाचं पोट दुखणं आहे किंवा बाळाला सर्दी कफ खोकला नेहमी होणं किंवा म्युकस फॉर्मेशन आहे हे जास्त होणं यासारखे प्रकार होऊ शकतात. आता कोणत्या गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला विशेषतः टाळायच्या आहेत? यामध्ये सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी नेहमी सजेस्ट करते की बाळाला कोणतंही फ्रूट असू द्या, मग ते केळी असू द्या किंवा इतर कोणतंही फळ असू द्या, हे तुम्हाला खूप लवकर म्हणजे सकाळी द्यायचं नाही किंवा खूप संध्याकाळीही द्यायचं नाही. बाळाला फळं देण्याचा एक बेस्ट टाइम कोणता असेल तर ते आहे अकरा ते सहाच्या दरम्यान, म्हणजे दुपारच्या वेळेमध्ये बाळाला जर तुम्ही कोणतंही फळ देत असाल तर ते बाळाला बाधत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही बाळाला रिकाम्या पोटी केळी देत असाल तर त्यावेळी सुद्धा बाळाला सर्दी कफ खोकला होण्याचे चान्सेस जास्त असतात.
याशिवाय जर रिकाम्या पोटी बाळ जर केळी खात असेल तर बाळाच्या पोटामध्ये दुखू शकतं, ज्याला आपण पोटातलं आलं असं म्हणतो. त्यामुळे नेहमी केळी हे स्नॅकमध्ये इन्क्लूड करा, कारण स्नॅक म्हणजे काय आहे, बाळाला अगदी छोटीशी भूक लागलेली असते आणि ती भूक मिटवण्यासाठी तुम्ही बाळाला काहीतरी खायला देता, म्हणजे स्नॅक देता. त्या स्नॅकमध्ये जर तुम्ही केळी देत असाल तर ती बाळासाठी नेहमी बेस्ट ठरेल, किंवा बाळाने काहीतरी खाल्लेलं आहे त्यानंतर तुम्ही कॉम्प्लिमेंटरी म्हणून बाळाला केळी खायला देऊ शकता. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्ही बाळाला केळी देता तर त्यानंतर तुम्हाला लगेचच बाळाला थंड पाणी देणं अवॉइड करायचं आहे. केळी खाल्ल्यानंतर साधारणतः एक दहा ते पंधरा मिनिट जाऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हलकंसं कोमट असणारं पाणी बाळाला द्यायचं आहे. ज्या बाळाला सतत सर्दी होत असते किंवा काही मुलांची अशी एक बॉडी टाईप असतो की ज्यामध्ये म्युकस फॉर्मेशन हे थोडंसं जास्त होत असतं, तर त्या बाळांना तुम्हाला केळी देणं अवॉइड करायचं आहे. कारण जर तुम्ही सर्दी असताना बाळाला जर केळी देत असाल तर कफ वाढण्याचं प्रमाण हे जास्त होतं, बाळाचा कफ फॉर्मेशन जास्त होतं आणि ज्यामुळे सर्दीही लवकर सुकत नाही. त्यामुळे जोपर्यंत बाळाला सर्दी आहे त्या वेळेमध्ये तुम्हाला बाळाला केळी देणं अवॉइड करायचं आहे. या व्यतिरिक्त जर तुम्ही केळी आणि दूध एकत्र करून देत असाल, म्हणजे मिल्कशेक बनवून देत आहात किंवा के केळी दूध चपाती असं खाण्याची सुद्धा काही मुलांना सवय असते, तर यावेळी सुद्धा तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की त्यामध्ये अगदी थोडीशी तुम्हाला जायफळ किंवा वेलदोड्यांची पावडर घालायची आहे. केळी आणि दूध हे जे कॉम्बिनेशन आहे हे आयुर्वेदामध्ये विरुद्ध कॉम्बिनेशन असं सांगितलेलं आहे. यामागचं कारण असं आहे की दुधामध्ये ऑलरेडी भरपूर असं प्रोटीन असतं जे पचायला जड असतं. केळी सुद्धा पचायला हळूहळू पचते किंवा पचायला थोडीशी हेवी असते आणि दोन्ही हेवी पदार्थांचं कॉम्बिनेशन जेव्हा केलं जातं तर ते कदाचित बाळाला पोटाला बाळाच्या पोटाला सहन होत नाही किंवा बाळाला ते डायजेस्ट नीट होत नाही. हे जे डायजेशन आहे हे स्मूथ करण्यासाठी तुम्ही यामध्ये जर थोडीशी वेलदोड्यांची पूड किंवा जायफळची पूड घालत असाल तर बाळाचं डायजेशन हे स्मूथ होतं, बाळाच्या पोटामध्ये दुखत नाही किंवा बाळाला सर्दी कफ खोकलाचा त्रास हा होत नाही. तर या गोष्टी विशेषतः तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहेत जेव्हा तुम्ही दुधासोबत केळी ही मिक्स करत असता त्यावेळी. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे केळी निवडत असताना किंवा बाळाला केळी देत असताना ती केळी खूप जास्त पिकलेली असू नये, कारण जी केळी खूप जास्त पिकलेली आहे, अगदी वरची जी सालं आहेत ही एकदम काळपट होत आलेली आहेत किंवा खूप जास्त काळे ठिपके पडलेले आहेत, तर अशी केळी जर तुम्ही बाळाला देत असाल तर त्यामध्ये सुद्धा म्युकस फॉर्म करण्याची जी काही एक प्रॉपर्टी आहे ही जास्त असते, बाळाला त्यामुळे सर्दी होण्याचे चान्सेस असतात. शिवाय खूप कच्ची सुद्धा केळी तुम्हाला बाळाला द्यायची नाही. शक्यतो नॅचरली पिकवलेले जे काही banana आहेत तर ते तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. वेलीची केळी ज्याला म्हटलं जातं किंवा जे काही एक देशी केळी जी असते तर ती बाळाला तुम्ही देऊ शकता.
जी केमिकल वापरून पिकवलेली केळी असते तर त्याचं जी सालं आहेत ही वरची पूर्णतः पिवळी किंवा पूर्णतः अशी एका कलरची दिसतात, पण जी केळी नॅचरली पिकवलेली असते तर त्यावेळी थोडेसे त्यावरती सालीवरती काळपट असे ठिपके पडलेले असतात. तर अशी जी केळी आहे ही बाळासाठी नेहमी बेस्ट असते, ती कधीच बाधत नाही. शिवाय बाळाला सर्दी, कफ, खोकल्याचा सुद्धा त्रास होत नाही. याचबरोबर बऱ्याच जणांना फळं ही फ्रीजमध्ये ठेवण्याची सवय असते आणि त्यावेळी जर तुम्ही banana फ्रीजमधून काढून डायरेक्टली तो थंड banana बाळाला देत असाल तर त्यामुळे सुद्धा बाळाला सर्दी, कफ, खोकला होऊ शकते. केळी ही नेहमी रूम टेम्परेचरला ठेवायची आहे, ती फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही. आणि जरी तुम्ही ठेवत असाल तर खायला देण्यापूर्वी किमान एक दोन तीन तास अगोदर बाहेर काढून ठेवा, रूम टेम्परेचरला ती येऊ द्या आणि त्यानंतर ते बाळाला खायला द्या. बाळाला केळी देत असताना त्यासोबत ड्रायफ्रुट्सचा एखादा पदार्थ देत असाल किंवा ड्रायफ्रुट्स खायला देत असाल, म्हणजे केळीसोबत तुम्ही बाळाला थोडेसे बदाम खायला दिले किंवा ड्रायफ्रुट्सचा एखादा लाडू खायला दिला किंवा ड्रायफ्रुट्स असणारा कोणताही पदार्थ तुम्ही बाळाला जर दिला तर ते एक बेस्ट कॉम्बिनेशन होतं. कारण केळीमध्ये असणारा जो काही थंडावा आहे हा ड्रायफ्रुट्समध्ये असणाऱ्या उष्णतेमुळे बॅलन्स होतो, त्यामुळे बाळाला लगेच सर्दी, कफ, खोकलाही होत नाही. शिवाय हे डायजेस्ट करायला सुद्धा इझी जातं आणि हे जे कॉम्बिनेशन आहे हे बाळासाठी सर्वोत्तम असं कॉम्बिनेशन आहे. तुम्ही या सर्व टिप्स फॉलो करून जर बाळाला केळी देत असाल योग्य वेळेमध्ये, योग्य प्रमाणामध्ये आणि योग्य प्रकारे तर बाळाला केळी ही कधीच बाधत नाही. ना सर्दी, कफ, खोकला होईल, ना पोटातलं येईल किंवा पोटामध्ये दुखेल. सो I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching. Bye, see you soon with new topic.